महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला आणि महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं. महाविकास आघाडी केवळ 46 जागांपर्यंत पोहोचू शकली. राज ठाकरेंच्या सर्वच उमेदवारांची दानादान उडाली. मनसेच्या मान्यतेवरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहू लागले. विरोधकांना यावेळी विरोधी पक्षनेतेपद देखील मिळणार नाही. निकालात या सर्व गोष्टी दिसून आल्यानंतर आता ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का? महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी ठाकरेंचे पराभूत उमेदवार का करत आहेत? येणाऱ्या पालिका निवडणुका ठाकरे स्वबळावर लढणार का? की राज आणि uddhav thackeray हे ठाकरे बंधू एकत्र येणार का? असे प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चिले जाऊ लागले. ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील याच्या नेमका शक्यता काय? बाहेर पडल्यास ठाकरेंना काय फायदा होऊ शकतो? सध्याच्या परिस्थितीत राजकीय अपरिहार्यता म्हणून का होईना पण राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं असं मराठी माणूस का म्हणू लागलाय? ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने राज्याच्या राजकारणाला एक नवीन दिशा मिळेल का? तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. मूळ शिवसेनेची अर्थात बाळासाहेबांच्या शिवसेनेची प्रमुख विचारधारा ही प्रखर हिंदुत्ववादाची, परंतु काँग्रेस आणि पवार गट यांच्या धर्मनिरपेक्ष विचारसरणीसोबत हात मिळवणी करत उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली दिली. त्याचा परिणाम शिवसेनेतून शिंदे गट बाहेर पडला आणि भाजपसोबत जाऊन हिंदुत्वाची भगवी पताका त्वेषाने फडकवू लागला. ठाकरेंनी त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का मारण्याचा वारंवार प्रयत्न केला, परंतु शिंदे सेनेने लोकसभेपाठोपाठ विधानसभेतही उद्धव ठाकरेंचं पानिपत केलं. खरी शिवसेना कुणाची हे एकनाथ शिंदेंनी कर्तृत्वातून सिद्ध केलं. लोकसभा निकालात ठाकरेंनी 21 जागा लढवून 9 जागा जिंकल्या, तर शिंदेंनी 15 जागा लढवत 7 जागा जिंकल्या. आता विधानसभेत 95 जागांवर उमेदवार उभे करणाऱ्या ठाकरेंना केवळ 20 आमदार निवडून आणता आले, तर शिंदे सेनेने 81 पैकी 57 उमेदवार निवडून आणले. दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेची पारंपरिक आणि हिंदुत्ववादी मतं प्रामुख्याने शिंदेच्या शिवसेनेच्या पारड्यात पडली, तर दोन्ही निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या उमेदवारांना मुस्लिम मतांनी तारले. ही वस्तुस्थिती देखील आहे आणि असे आरोप वारंवार ठाकरे गटावर विरोधकांकडून होतात. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक uddhav thackeray यांनी मुंबईत घेतली. त्यात आपल्या पराभवाची कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावर पराभूत उमेदवारांनी आपले प्लस मायनस पॉइंट आणि सोबतच आता स्पष्ट भूमिका घेण्याची गरज असल्याचं अधोरेखित केलंय. पराभवाचं खापर EVM वर फोडत असलो तरी काँग्रेस आणि पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी आपल्याला ग्राउंडवर मदत न केल्याची कबुली अनेक उमेदवारांनी दिली. सोबतच आपण हिंदुत्ववादी विचारापासून दूर गेल्याचा आरोप लोक करत आहेत.
त्याचा फटका देखील लोकसभेप्रमाणे यावेळीही आपल्याला बसल्याचं उमेदवारांनी बोलून दाखवलंय. महाविकास आघाडीत ठाकरेंचा फायदा इतर दोन पक्षांना होत असला तरी त्यांचा फायदा आपल्याला मिळताना दिसत नाही. या सर्व कारणांमुळे आता महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी पराभूत उमेदवारांनी जोर लावून धरली. पण यावर भविष्यात विचार करू म्हणून ठाकरेंनी यावर मौन बाळगणं पसंत केलंय. तरीही ठाकरे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतात, अशा 2-3 शक्यता आपण पाहूयात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिंदुत्व. सध्या महाविकास आघाडीत असल्याने ठाकरेंच्या नेत्यांना आपली भूमिका मांडताना नेहमीच कसरत करावी लागते. ना हिंदुत्ववादी ना धर्मनिरपेक्ष अशा कचाट्यात ठाकरे अँड सेना सापडलीय. विशालगड प्रकरण संसदेत वक्फ बोर्ड कायद्याच्या संदर्भात भूमिका घेताना ठाकरे यांच्या खासदारांची तारांबळ उडाली होती. त्यामुळे आता पुरोगामी विचारसरणीला सोडचिठ्ठी देऊन स्वबळाचा नारा देत परत हिंदुत्वाकडे वळण्यासाठी ठाकरेंचे सैनिक आग्रही आहेत. शिवाय बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा वारसा आम्ही पुढे घेऊन जात आहोत असं म्हणून वारंवार डिवचणाऱ्या शिंदे सेनेचा यापुढे सक्षमपणे सामना करता येईल आणि आपल्यापासून दूर गेलेली हिंदुत्ववादी मते आपल्याकडे खेचण्यात यश मिळेल, अशा भावना ठाकरेंचे सैनिक व्यक्त करताना दिसत आहेत. याशिवाय जमलेल्या माझ्या महाराष्ट्र प्रेमी बंधूंनो ऐवजी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो असं म्हणत गर्वाने ठाकरे आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतील. दुसरी शक्यता म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पालिकेच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढल्यास जागा वाटपाची देखील घासाघीस होणार नाही आणि सोबत राहून घात करणारही कोणी उरणार नाही. नाहीतर लोकसभा आणि विधानसभा पाठोपाठ आता येणाऱ्या निवडणुकांमध्येही ठाकरे गटाला त्याचा फटका बसू शकतो. लोकसभेला सांगली पॅटर्नची चर्चा जोरात झाली. विधानसभेतही पवार गट आणि काँग्रेसने अनेक ठिकाणी विरोधी भूमिका घेतली. सोलापूर दक्षिण, सांगोला, लोहा कंधार, बडनेरा, रामटेक अशा कित्येक मतदारसंघाची आपल्याला उदाहरणं देता येतील. फक्त म्हणायला महाविकास आघाडी होती, पण ग्राउंडवर चित्र मात्र वेगळं असल्याची भावना ठाकरे सैनिक बोलून दाखवत आहेत. त्यामुळे आपण एकटे लढलो तरी जिंकू शकतो म्हणून महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी समोर येत आहे. शिवाय ठाकरे गट मविआसोबत विरोधी बाकावर असल्यास ठाकरेंचे आमदार फूस लावून शिंदे पळवू शकतात, पण स्वबळ आणि हिंदुत्व या दोन मुद्द्यांवर ठाकरे यांचे शिलेदार एकजूट राहू शकतात. विधानसभा निवडणुकीत raj thackeray यांचे 128 उमेदवार पराभूत झाले असले तरी मुंबईतील उद्धव ठाकरेंच्या यशात raj thackeray यांचा अप्रत्यक्ष हात असल्याचं बोललं जातंय. कारण पक्षफुटीनंतरही ठाकरेंचे मुंबईत 10 आमदार निवडून आलेत. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचा दबदबा कायम असल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता उद्धव आणि राजबंधूंनी एकत्र यावे अशाही चर्चा जोर धरताना दिसत आहेत.
खासदार संजय राऊत यांनी देखील याबद्दल सकारात्मक भूमिका घेतली आहे. दोघं एकत्र आले तर खूप छान होईल, आम्ही तुम्हालाच मतदान करू. मुंबई आणि महाराष्ट्रात मराठी माणसाची ताकद वाढेल. मुंबई ही ठाकरेंची आहे आणि त्यांचीच राहिली पाहिजे. महाराष्ट्र आणि मराठी माणसांसाठी आपला अहंकार बाजूला ठेवून दोघांनाही अशा परिस्थितीत एकत्र यावं अशा भावना मुंबईकर व्यक्त करत आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहिल्यास दोघांनाही एकमेकांची गरज असल्याचं लक्षात येतंय. आगामी काळात एकीकडे सर्वाधिक बजेट असलेली मुंबई मनपा आपल्याकडे खेचून घेण्यासाठी महायुती प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेत सत्ता टिकवणे हे uddhav thackeray यांचे मुख्य लक्ष असणार आहे. त्यात दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबई आणि महाराष्ट्राला एक नवं रूप, एक नवी आशा, नवी दिशा मिळू शकेल. महायुतीच्या झंझावाताचा दोन्ही ठाकरेंना फटका बसला असून आता दोघांनाही पुन्हा झेप घेण्यासाठी, आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि राजकारणातलं स्थान अधिक बळकट करण्यासाठी एकत्र येणं काळाची गरज असल्याचं बोललं जातंय. या सर्व घडामोडींचा विचार करता उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतून बाहेर पडायला पाहिजे का? मराठी माणसांसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.